ह्या मापाचा एक ब्लाऊज शिवायचा आहे.
मी जुन्या ब्लाऊजच्या मापावर नवीन ब्लाऊज नाही शिवत, मला समोर बाई लागते.
तर कसं काय भावांनो, सुस्वागतम तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. आज आपण अशा एका देव माणसाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी कर्म कमी आणि कांड जास्त केले. मी पहिलं तर जास्त टीव्ही सिरियल वगैरे बघत नाही, फक्त तुमच्यासाठी या फालतू सिरियल वरती व्हिडिओ बनवायला लागलोय. तर जास्त बकबक न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
ह्या मापाचा एक ब्लाऊज शिवायचा आहे.
मी जुन्या ब्लाऊजच्या मापावर नवीन ब्लाऊज नाही शिवत, मला समोर बाई लागते.
कसला देव माणूस आहे राव, इकडे ब्लाऊज शिवायला पैसे मागते आणि हा माणूस डायरेक्ट बाई मागा लागलाय.
तिचा ब्लाऊज आहे ना, मग बाई कशाला पाहिजे माप घ्यायला?
दादा, मला समोर बाई लागते.
अरे भास्कर भाऊ, नुसता बाई लागती बाई लागती, त्याची बाई ती तुम्हाला कशाला देतील?
मला समोर बाई लागते.
अरे पण ज्या बाईचा हा ब्लाऊज आहे ना तिच्याकडे वेळ नसतो ना.
अहो पण माझ्याकडे बी वेळ नाही, हे बघताना कामाचा किती लोड आहे.
एक काम करा काका, ब्लाऊज शिवायचं मशीन आणि ते कापड मला आणून द्या आणि जेवढं ब्लाऊज शिवायचे पैसे या देव माणसाला देताय तेवढंच पैसे मला द्या. तसं पण मला घर बसल्या कोणतं काम मिळणं झाले.
एक काम करा, तुम्ही दुसरा कोणतरी टेलर बघा.
तेच सांगा लागलोय मी या काकांना, पण चष्म्यामुळे तर हे काका माझ्याकडे बघण्यात झाले.
माझ्यासारख्या मोठ्या पहलवानाचं नाव टेलरिंग शॉपला आज काढली बापाची.
हा सीन कुठेतरी बघितल्यासारखं वाटत नाही का हो?
तेरी जबान बहुत चलती है सूर्या, हाथ ज्यादा चलता है.
नावात रुबाब पाहिजे म्हणून नाव वापरलाय.
अरे माझे दंड आणि माझा व्यायाम बघितला का तू?
मला कधी कैची चालवताना बघितलं का तुम्ही?
हे काय चालले हेच कळणं झाले. हे आजोबा कुस्ती खेळते, हा देव माणूस ब्लाऊज शिवतोय. काय चालले या राज्यात काय माहिती.
अरे माझी कुस्ती बघायला लांबून लांबून लोक येतात.
माझ्याकडे बी ब्लाऊज शिवायला लांब ना लांब बायका येतात.
अरे मी कधी बायकी काम केलं नाही.
मी सुद्धा माप घेताना कधी टच केलं नाही.
अरे माझ्यात एवढी ताकद आहे, समोर कोणी बी असला ना त्याला मातीत काढू शकतो मी.
माझ्या कलेवर अख्खं गाव फिदाय गाव.
अरे आहे हिम्मतरावकडे एवढी ताकद आहे, कोणाला घाबरायचं कारण आहे त्याला?
मुळात ज्याच्याकडे कैचीच आहे त्यांनी कशाला कोणाला घाबरावं?
सगळं मान्य, म्हणून हिम्मतराव टेलरिंग शॉप वाटतं ऐकायला.
बसली का नाही कानपट? आता म्हणा भाऊ, ब्लाऊज शिवतोय, लांबल्या लांबल्या बायका येत्या, उगाच वय झालेल्या काकांच्या नादाला लागा लागल्यात. पहिल्याच्या पहिल्या अध्यायामध्ये आज देव माणूस डॉक्टर होता, नंतरच्या अध्यायामध्ये जंपर शिवणारा टेलर झाला आणि आता पोलीस पण झालाय. एकाच वेळेला भाऊ एवढं कसं होऊ शकतंय? या आजींच्या डोळ्याचं ऑपरेशन पहिला करून टाका, पोलिसांना पण चोर म्हणा लागले.
ओ आत्या, कसलं चोर कसलं काय, सपान पडला असेल तुम्हाला.
ए तू गप.
यो दिवटा बघा नवसानं झालेला, यो झोपेत फिरतो.
दूध पिऊन गेला बोका आणि माझ्यावरती आला मोका, अशी परिस्थिती या भावाची झाल्या.
अगं अख्ख्या जिल्ह्यात असा टेलर शोधून बी सापडणार नाही.
हा टेलर नाहीये हो, अजून या माणसाची तुम्ही कांड बघितलंच नाहीये.
माप घेताना नजर वर करून पण बघत नाहीत.
माणूस नाही, आपल्यासाठी देवमाणूस आहे हा.
ब्लाऊज शिवणाऱ्याला देव माणूस म्हणा लागले. इथं आमच्या गावात फाटलेल्या चड्ड्या शिवणाऱ्याला माणूस किचन नात्याने माणूस म्हणत नाहीत आणि याला देव माणूस म्हणा लागले.
मास्तरजी
काय झालं?
माप हुकले, लईच घट्ट झाले, जरा बघा की.
अहो बाई, काय करता, हात सोडा माझा. मी बाईचे कपडे शिवतो, बाईला शिवत नाही.
वा वा, आता तर देवमाणूस खरंच देवमाणूस दिसत आहे. पण हा तर फक्त ट्रेलरचा ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर तर पुढं आहे.
पण माझा जीव जडलाय तुमच्यावर.
अहो पाप लागेल मला, परक्या बाईकडे असं वाईट नजरेने बघितलं तर. तो वरचं सगळं बघतो.
आता म्हणा देवमाणूस आहेत ते, कसला देवमाणूस आहे काय माहिती. बाईला शिवत नाही म्हणतो आणि डायरेक्ट वरच पाठवतो.
देवमाणूस आहे.
मैं गाली नहीं दे सकता.
हा देवमाणूस कमी आणि चावट माणूस जास्त दिसायला लागलाय. आता दुसऱ्या कोणाला तरी मारायला चाललाय. यार काय चालले या नाटकामध्ये, काही समजण झाले. देवमाणूस आहे हो देवमाणूस, तोच त्यो जम्पर शिवणारा. नुसता टॉर्च पाडून त्याला प्रश्न विचारल्यावर तो काय उत्तर देणार आहे का?
त्या मनीषाला इथेच जाळलंय, मकरंदला सुद्धा इथेच पुरलंय.
अजून कोणाला काय केलं असेल तर ते पण सांगून टाका. मरताना एवढं सगळं कोण सांगतंय?
तुला सुद्धा इथेच मारणार. जा वर जाऊन गप्पा मारत बस त्यांच्या बरोबर. बचाव बिचाव काय नाही.
तर जास्त मोठा व्हिडिओ व्हायला नको म्हणून या व्हिडिओला इथंच थांबवून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका, चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. जर कोणाला युट्यूब थंबनेल, बर्थडे बॅनर व अजून काहीतरी डिझाईन वगैरे बनवून पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलो आहे, तर लगेच जाऊन DM करून टाका. खूप लोक मला प्रश्न विचारतात, हे जे आता तुमच्या समोर सब टायटल दिसत आहे ते तू कुठून करतोय, तर याच्याबद्दल पण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलो आहे. जर कोणत्याही प्रकारचे एडिट करून पाहिजे असेल तर तुम्ही त्याला मेसेज करू शकताय. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.